मॅडम, आपण खूप भाग्यवान आहात की या छोट्या बेबीला आणलं. आज लहान मुलांचं आरोग्य इतकी राष्ट्रीय समस्या झालेली आहे आणि पंतप्रधानांनी आता मुलांमधली ओबेसिटी, म्हणजे जे श्रीमंत लोक आहेत, काजू बदाम खालू देऊन पाचव्या वर्गातल्या मुलाला असं ढेरपोट आहे. तर आता ही मुलगी जी आहे, जेव्हा हिला याची आवड निर्माण होईल, म्हणजेच काय पिझ्झा ते काय काय त्याच्यामधून दूर जाईल.
कुरकुरे, बर्गर, पिझ्झा.
हां, आणि फार मोठे रक्षण होईल. आणि इव्हन आता तर असं नवीन संशोधन सुरू झालं की म्हैस किंवा गाय 3 वर्षामध्ये बाळ जवान होतं त्याचं, मग ते दूध कसं आहे मुलाला चांगलं असेल. किंवा आता तर सर्वांनाच माहिती आहे की आपण सर्व विषारी दूध पितो, म्हशीला गायला इंजेक्शन मारलेलं हे ते. आणि म्हणून जेव्हा लहान मुलांमध्ये अशी आवड निर्माण होईल तेव्हा आपली नवीन पिढी जी आहे ती निरोगी आणि चांगली निघेल. आणि म्हणून या छोट्या बेबीचं मी शूट करण्यासाठी हे क्लिप काढली. तुम्ही आता साहेब काहीतरी उत्तर द्या की हा आहार मुलांना अधिक
हा पौष्टिक आहार आहे, हा मुलांना द्यायलाच पाहिजे.
नाही, पण देत जा ही विनंती.
फळं वगैरे खाते ती.
आणि ते पिझ्झा बर्गरपासून दूर राहा, जीवन खराब होतं.
ही नाही खात. ऐकलं.
हां.